सर्वे नंबर दोन हिस्सा नंबर दोन सी बी ऑब्लिक सेवन सेवन ए ऑब्लिक टेन पिसोली पुणे सर्वे नंबर फोर ऑब्लिक ट्वेंटी स्वामी समर्थ मंदिर समोर सासवड पंचायत समिती जवळ सोनोरे रोड सासवड नमस्कार सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनल वर सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत भाजपा महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष तथा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब व भाजपचे सरचिटणीस आमदार विक्रांत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि भारतीय जनता युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष अनुपजी मोरे यांच्या अध्यक्षतेखाली संपूर्ण राज्यामध्ये अठरा ते पंचवीस वयोगटातील युवांसाठी विशेष सदस्यता मोहीम राबवण्यात येणार आहे या संदर्भात सासवड येथे पत्रकार परिषद घेण्यात आली सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनापासून ते एकोणीस फेब्रुवारी शिवजयंतीपर्यंत पर्व अंतर्गत ते वयोगटातील विशेष सदस्यता मोहीम राबवण्यात येणार आहे सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त भारत मातेचे पूजन करून चौका चौकात सदस्य मोहीम राबवण्यात येईल एक फेब्रुवारी गणेश जयंती निमित्त ठिकठिकाणी थीक गणेश मंडळ असतील व गणपती मंदिर असतील या ठिकाणी स्टॉल लावून सदस्यता नोंदणी करण्यात येणार आहे दोन फेब्रुवारी वसंत पंचमी निमित्त सरस्वती पूजन करून चौकात चौकात सदस्य मोहीम राबवण्यात येईल एकोणीस फेब्रुवारी शिवजयंती निमित्त ज्या ठिकाणी शिवजयंती साजरी करण्यात येत आहे त्या चौकात सदस्य नोंदणी स्टॉल लावून सदस्यता नोंदणी करण्यात येणार आहे या प्रसंगी भाजपा प्रदेश सचिव सहसंयोजक सदस्य अभियान रोनक शेट्टी पुणे दक्षिण प्रभारी बाळासाहेब घोटकुले प्रदेश सचिव सहप्रभारी बारामती पांडुरंग वहिले प्रदेश सचिव अजिंक्यभा टेकवडे अध्यक्ष पुणे जिल्हा युवा मोर्चा साकेत जगताप सरचिटणीस पुणे दक्षिण स्वप्नील मोडक अध्यक्ष सासवड शहर संतोष काका जगताप अध्यक्ष पुरंदर तालुका दिलीप आप्पा कटके व अनेक मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते आपण पाहतात सह्याद्री चोवीस बाय सात आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद पुणे जिल्हा दक्षिण भाजपा युवा मोर्चाच्या पत्रकार करता आपण या ठिकाणी पत्रकार बांधव व प्रदेश कार्यकारणी पदाधिकारी व जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी व तालुक्यातून मंडळातून सोळा मंडळातून मंडळातून आलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचे या ठिकाणी स्वागत करतो इथून पुढं सर मनोगत आमचे अध्यक्ष करतात नमस्कार प्रथमतः आज पंचवीस जानेवारी पंचवीस जानेवारी निमित्त भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा प्रदेश यांच्याकडून जो सदस्य नोंदणी अभियान संदर्भात जो कार्यक्रम आलेला आहे त्या संदर्भाचं नियोजन आढावा बैठक यासाठी खरं तर पत्रकार परिषद या ठिकाणी बोलवली आणि कमी वेळामध्ये आपण सर्वजण पत्रकार तर बरंच जण पत्रकार आहेत थी या ठिकाणी नाव घेण्यात वेळ जाईल सगळ्यांचे मी आभार मानतो त्याचबरोबर आमच्या प्रदेशाचे जे भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे प्रदेश सचिव आहेत आणि सदस्य नोंदणी अभियानाचे सहसंयोजक आहेत रोनकजी शेट्टी हे या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत त्याचबरोबर पुणे दक्षिण जिल्ह्याचे प्रभारी बाळासाहेबजी गोटकुले हे पण या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित राहिलेले आहेत त्याचबरोबर प्रदेशाचे सचिव आणि सहप्रभारी बारामतीचे पांडुरंगजी वहिले हे पण या ठिकाणी उपस्थित आहेत त्याचबरोबर प्रदेशाचे सचिव अजिंक्य भैया टेकवडे हे पण या ठिकाणी या बैठकीसाठी उपस्थित आहेत त्याचबरोबर प्रदेशाचे आमचे पांडुरंगजी वहिलेंचं नाव घेतलं नंतर जिल्ह्याचे आमचे महामंत्री सरचिटणीस स्वप्नीलजी मोडक आहेत या तालुक्याचे अध्यक्ष युवा मोर्चाचे दिलीप्पा कटके आहेत त्याचबरोबर सासवड शहराचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष संतोष काका जगताप व सर्वच भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आणि पत्रकार बंधूं यांचं सर्वांचं मी भारतीय जनता पार्टी पुन्हा जिल्हा युवा मोर्चाच्या वतीने स्वागत करतो खरं तर पत्रकार परिषद घेण्याचा आज मुख्य उद्देश हा आहे की भारतीय जनता पार्टीने आम्हाला जो उपक्रम युवा मोर्चाचा सदस्य नोंदणी अभियानासाठी या ठिकाणी दिला आहे तो आमच्या भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष तथा महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुले साहेब व कार्यकारी अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब तसेच आमच्या भाजपाचे सरचिटणीस आमदार विक्रांतदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय अनुपजी मोरे यांच्या अध्यक्षतेखाली संपूर्ण राज्यभर अठरा ते पंचवीस वयोगटातील नवीन युवक भारतीय जनता पार्टीला जोडण्यासाठी ही सदस्य मोहीम खरं तर राबवण्यात येत आहे या मोहीम कशाप्रकारे जिल्ह्याभर काम करणारे याची माहिती देण्यासाठी आज खरं तर पत्रकार मानव आपण पंचाऱ्यांना या ठिकाणी बोलवलेलं आहे तर या कार्यक्रमाची सुरुवात उद्या दिनांक सव्वीस जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिनपासून ते एकोणीस फेब्रुवारी शिवजयंतीच्या दिवसापर्यंत ही नवीन सदस्य नोंदणी अभियान या ठिकाणी आम्ही पूर्णपणे संपूर्ण जिल्ह्यामध्ये चालवणार आहे आता संपूर्ण जिल्हा म्हणजे पुणे जिल्ह्यामध्ये सोळा मंडळ येतात तर सोळा मंडळामध्ये सहा विधानसभा आहेत जसं की खडकवासला ग्रामीण आहे भोर व्याल्हा मुळशी पुरंदर हवेली आहे आहे बारामती आहे इंदापूर आहे अशा प्रत्येक तालुक्यावाईज विधानसभेवाईज आम्ही जिल्हाभर या भारतीय जनता मा पार्टी युवा मोर्चाच्या वतीने आम्ही सर्वत्र अठरा ते पंचवीस वयोगाटातील युवकांसाठी विशेष सदस्य मोहीम आम्ही सर्वत्र एकदम मायक्रो प्लॅनिंगनुसार जसं की आम्हाला आमचे आत्ता दोन दिवसापूर्वी विक्रांतदादा पाटील असतील सरचिटणीस त्यांनी आणि आनंददादांनी आणि प्रदेशाचे सर्वच इथं बसलेले सर्व पदाधिकारी यांना आम्हाला दोन दिवसापूर्वी मार्गदर्शन केलं की ही मोहीम आपल्याला मायक्रो पर्यंत करून सर्वत्र युवकांपर्यंत पुरें आपण तळागाळापर्यंत पोचायचं पुर आहे तर सव्वीस जानेवारीला प्राजासत्ताक दिन हा उद्या आहे तर उद्या या दिवशी आपल्याला सकाळी आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून प्रत्येक दहा चौकामध्ये दहा मंडळामध्ये आम्ही तो कार्यक्रम या ठिकाणी राबवणार आहे प्रत्येक चौकामध्ये आम्ही भारत मातेचं झेंड्याचं पूजन करून त्या त्या ठिकाणी उद्याचं कार्यक्रमाचं स्वरूप असेल की आम्ही नवीन युवक जे जे येतील प्रजासत्ताक दिनानिमित्त असतील त्या भारतमातेच्या पूजनाच्या वेज असतील त्या ठिकाणी आम्ही त्या जागेवरती स्टॉल लावणार आहेत आणि स्टॉल लावून भारतीय जनता पार्टी युवकांच्या वतीने पदाधिकाऱ्यांच्या वतीने युवा मोर्चाच्या वतीने प्रत्येक युवकांची सदस्य नोंदणी अभियान आम्ही त्या ठिकाणी घेणार आहे त्यानंतर सव्वीस जानेवारीचा कार्यक्रम त्या प्रकारे असेल त्यानंतर एक फेब्रुवारी आहे एक एक फेब्रुवारीला गणेश जयंती आहे तर गणेश जयंतीला हा आमचा दुसरा कार्यक्रम असणार आहे गणेश जयंती दिवशी आपल्याला तर सर्वांना माहिती आहे महाराष्ट्रभर आपल्या गणेश भक्त भरपूर आहेत आणि गणेश जयंतीच्या निमित्ताने युवक युवती हे जास्त प्रमाणात प्रत्येक मंडळामध्ये सहभाग घेत असतात <दुणियों>। गणपती मित्रमंडळ असतील <दुणियों>। मंदिर असतील त्या मंदिरामध्ये आम्ही प्रत्येक ठिकाणी युवा मोर्चाच्या माध्यमातून त्या त्या ठिकाणी आम्ही सर्वत्र जाणार आहोत आणि जाऊन त्या ठिकाणी गणपती मंदिराच्या तिथं प्रत्येक जे युवकांचा जो ग्रुप असेल किंवा मंडळ असतील त्या ठिकाणी आम्ही जाऊन युवा मोर्चाच्या जा माध्यमातून सर्वत्र नोंदणी अभियान आम्ही त्या ठिकाणी राबवणार आहे त्याचबरोबर दोन फेब्रुवारीला वसंत पंचमी आहे वसंत पंचमी म्हणजे सरस्वती पूजन मग सरस्वती पूजन कुठं कुठं केलं जातं की एखादे डान्स क्लास असतील एखादे कोचिंग क्लास असतील गायनाचे क्लास असतील आणि त्या त्या ठिकाणी आम्ही स्टॉल लावणार आहे आणि ते स्टॉल त्या ठिकाणी आम्ही ते युवा मोर्चाच्या माध्यमातून सदस्य नोंदणी अभियान आम्ही त्या ठिकाणी घेणार आहोत त्याच्या माध्यमातून पण युवक त्या ठिकाणी आम्हाला मोठ्या प्रमाणात सदस्य नोंदणी अभियानासाठी उपलब्ध होतील त्यानंतर एकोणीस फेब्रुवारीला आपण सर्वजण जाणता की शिवजयंती आहे तर एकोणीस फेब्रुवारीला पण शिवजयंती ज्या ज्या ठिकाणी साजरी होते त्या त्या ठिकाणी आम्ही युवा मोर्चा म्हणून प्रत्येक मंडळामध्ये त्या ठिकाणी सहभाग होणार आहे शिवजयंती साजरी करणार आहे आणि शिवजयंती साजरी करत असताना त्या ठिकाणी आम्ही शिवजयंतीच्या प्रत्येक चौकामध्ये शिवप्रेमींना भेटणारे प्रतिष्ठानचे आपले सगळे कार्यकर्ते असतील त्यांना आहे आणि त्यांना भेटून त्या ठिकाणी आम्ही नोंदणी करणार आहे म्हणजे जास्तीत जास्त युवक त्या ठिकाणी शिवप्रेमी प्रेमी जिथं जिथं येतील त्या त्या ठिकाणी आम्ही नोंदणी करणार आहे असा कार्यक्रम आम्हाला त्या ठिकाणी सव्वीस जानेवारी ते एकोणीस फेब्रुवारीपर्यंत दिलेला आहे आता त्यानंतर जे मधले राहिलेले दिवस असतील सात फेब्रुवारी ते चौदा फेब्रुवारी जेणेकरून आपण सर्वजण जाणता की विविध कॉलेज असतील म महाविद्यालय असतील यामध्ये डे साजरे केल्या जातात की फ्रेंडशिप डे असेल चॉकलेट डे असेल तर तिथं तिथं प्रत्येक कॉलेजवरती कॉलेज कॅम्पसच्या बाहेर भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक युवकांपर्यंत पोहोचणार आहे आम्ही त्यांना ते त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीने मैत्री दिनाच्या शुभेच्छा देऊन चॉकलेट डेच्या दिवशी चॉकलेट देऊन त्या ठिकाणी आम्ही प्रत्येक युवक युवक आम्ही नवीन भेटणार आहे आणि जास्तीत जास्त नोंदणी कशाप्रकारे करण्यात येईल आम्ही ते त्या ठिकाणी विद्यार्थी असतील विद्यार्थिनी असतील त्याचबरोबर युवक असतील यांच्यापर्यंत आम्ही भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीने नोंदणीचा अभियान मोठ्या प्रमाणात राबवण्यात येणार आहे असा कार्यक्रम आम्हाला भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा प्रदेशाकडून दिलेला आहे तरी जिल्ह्याचा अध्यक्ष दक्षिण म्हणून मी सर्वत्र हा कार्यक्रम मोठ्यात मोठ्या मोटे प्रमाणात आणि जास्तीत जास्त सदस्य नोंदणी अभियान होईल या रीतीने राबवणार आहोत पत्रकार परिषदेच्या निमित्तानं जे महाराष्ट्राचे प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब कार्यकारी अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब आणि राज्याचे युवा मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष अनिरादा मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली अठरा ते पंचवीस वयोगटातील सदस्य नोंदणी अभियान कार्यक्रमानिमित्त आज जी, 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 चावन जी, जी दा एंचा पत्रकार परिषद आयोजित केली या कार्यक्रमाला उपस्थित राज्याचे उपाध्यक्ष रणकजी शेट्टी राज्याचे प्रदेशाचे सचिव आदरणीय अजिंक्यभाई अडेकवडे राज्याचे उपाध्यक्ष बाळासाहेब घोटकुले जिल्ह्याचे सरचिटणीस आदरणीय स्वप्नीलजी मोडक आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली ही पत्रकार परिषद आयोजित केली जिल्ह्याचे अध्यक्ष साकेदादा जगताप सर्व पत्रकार बंधू भगिनीनं आणि पुरंदर तालुक्यातील भाजपाचे सर्व पदाधिकारी उपस्थित राहिले त्यांचं त्याबरोबर सासोड शहरचे अध्यक्ष संतोष टाका जगताप हे प्रदेश, प्रदेश सचिव पांडुरंगी वहिले हे सर्वजण उपस्थित राहिले त्याबद्दल पुरंदर तालुका भाजपा युवा मोर्चाच्या वतीनं सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि पत्रकारांना या निमित्ताने एकच सांगतो आपल्याकडे जे कोणी युवक असतील तर शंभर युवकांना नोकरी लावण्याचं या ठिकाणी मी आश्वासन देतो त्यांच्या यादी शंभर या या लोकांची यादी माझ्याकडे द्या की शंभर लोकांना युवकांना त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध करून दिला जाईल धन्यवाद एकच चर्चा